आपल्या अखंड महाराष्ट्राची कुलमाता aai tuljabhavani मातेला मानलं जातं आणि aai tuljabhavani मातेची धाकटी बहीण म्हणजे सगळ्यात लाडकी बहीण मातेची येडेश्वरी मातेला मानलं जातं. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण माता येडेश्वरी येरमाळा गावी कशी प्रकट झाली आणि बांधवांनो या ठिकाणी भव्य असं मंदिर, मूळ मंदिर कसं उभं राहिलं आणि आजच्या कलयुगामध्ये माता दर्शन आपल्या भक्ताला कशी देते याचं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, धाराशिव जिल्हा आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुका आणि कळंब तालुक्यामध्ये येरमाळा नावाचं गाव आहे. आणि बांधवांनो, हे जे गाव आहे ते बालाघाट परिसरामध्ये, बालाघाट परिसराच्या कुशीमध्ये वसलेलं सुंदर असं गाव आहे. आणि बांधवांनो, ही गोष्ट आहे त्रेतायुगाची, म्हणजे रामायणाचा काळ. आणि त्यावेळेला दुष्ट अशा रावणानं सीतेचं अपहरण केलं आणि मग सीतेचा शोध घेण्यासाठी या बालाघाट परिसरामध्ये प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी शोध घेण्यासाठी सीतेचा आले. सीतेच्या अपहरणाने प्रभू रामचंद्र व्याकुळ झालेले होते, अक्षरशः रडत होते, झाडांना मिठ्या मारत होते, परंतु सीता काही मिळत नव्हती, मार्ग काही मिळत नव्हता. आणि त्याच वेळेस कैलासावरती देवादेव महादेव आणि माता पार्वती विचार विनिमय करत बसले होते. अंतर्ज्ञानाने त्यांना सगळं दिसलं की प्रभू रामचंद्र खाली व्याकुळ झालेत आणि सीतेचा शोध घेण्यासाठी वेड्यासारखे फिरतायत त्या ठिकाणी. माता पार्वतीने सांगितलं महादेवांना की मी सीतेच्या रूपात प्रभू रामचंद्राची परीक्षा घेण्यासाठी जाते. महादेवांनी सांगितलं की पार्वती, तू जाऊ नकोस, प्रभू राम म्हणजे साक्षात विष्णुदेव आहे, ते तुला ओळखतील. आणि त्यावेळी माता पार्वतीने बघा ऐकलं नाही आणि त्या ठिकाणी पार्वती मातेने सुंदर असं सीतेचं हुबेहूब रूप घेतलं आणि त्या बालाघाट जो परिसर आहे त्या डोंगरावरती माता त्या ठिकाणी आली. प्रभू रामचंद्रांनी पाहिलं की सुंदर अशी जशीच्या तशी सीता माझी समोर आली, परंतु बांधवांनो ते प्रभू रामचंद्र आहेत, देवादेव विष्णुदेवाचा अवतार. त्यांनी ओळखलं की माझी सीता नाही, ही तर माता पार्वती आहे. आणि त्याच वेळी बांधवांनो प्रभू रामचंद्रांच्या मुखातून शब्द बाहेर पडला, आई तू येडी आहेस का? तू सीता नाहीस, तू तर माता पार्वती आहे, अखंड सृष्टीची मालकीन. त्यावेळी बांधवांनो माता पार्वतीनं दर्शन प्रभू रामचंद्रांना दिलं बघा, पार्वती माते स्वरूपात. आणि प्रभू रामचंद्रांना आई वेडी तू म्हटल्यामुळं येडेश्वरी माता म्हणू लागले बघा आपण. आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची इच्छा पूर्ण करण्यासाठी की मी या ठिकाणी भक्तांचं कल्याण करण्यासाठी थांबेल असं वचन दिलं बघा.
माता पार्वतीनं प्रभू रामचंद्रांना म्हणून बांधवांनो या ठिकाणी येडेश्वरी माता अशा प्रकारे प्रकट झाली. परंतु या ठिकाणी भव्य असं मंदिर कसं उभं राहिलं याच ठिकाणी, याचं रहस्य जाणण्यासाठी पुढं कथा अशी सांगितली जाते बांधवांनो, या येरमाळा गावामध्ये आबा पाटील नावाचे ग्रस्त राहत होते. म्हणजे पाटील होते गावचे, भरपूर अशी शेती होती, अफाट संपत्ती होती. आणि हे आबा पाटील रेणुका मातेचे भक्त होते, कुलमाता होती रेणुका माता त्यांची, अफाट भक्ती रेणुका मातेवरती. प्रत्येक सणाला त्या ठिकाणी जायचं, रेणुका मातेच्या पायाची नतमस्तक व्हायचं आणि परत येरमाळ्याला यायचं, असा नित्यक्रम चालला होता. कुठलंही घरातलं काम करताना मातेचा कौल घेतल्याशिवाय काम करायचं नाही, एवढी अफाट श्रद्धा त्यांची होती. दिवसामागून दिवस चालले होते आणि नंतर बघा आबा पाटलांचं वय झालं आणि त्या ठिकाणी रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी आबा पाटील जाऊ शकत नव्हते, कारण माहूरगड या अंतर काही कमी नव्हतं, जंगल भाग सगळा होता. आता काय करायचं? देवीला सांगितलं, मी आता देवी येऊ शकत नाही, माझं वय झाले, तूच इकडे ये. आणि बांधवांना आबा पाटील आपल्या शेतामध्ये एक दिवस गेले. उन्हाळ्याचा दिवस होतं, नांगरलेली शेती होती, ढेकळं पडलेली होती रानात. आणि त्याच ठिकाणी त्यांना एक स्त्री दिसली, काखेला झोळी, छोटंसं बाळ काखेला, आणि वेड्या स्वरूपात अगदी झाडाची पानं भूक लागली म्हणून खात होती. आबा पाटलांनी दृश्य पाहिलं आणि इकडे तुला जेवण देतो असं सांगितलं बघा. आणि त्या ठिकाणी बघा त्या स्त्रीनं जी ढेकळं होती वावरातली तीच आबा पाटलांना परत मारायला चालू केलं. परंतु एक ढेकूळ त्यांच्या अंगाला लागला आणि त्या ठिकाणी त्याचा चुनाच तयार झाला बघा. आणि त्यावेळी आबा पाटलांनी ओळखलं ही तर दैवी शक्ती आहे. त्या ठिकाणाहून आबा पाटील त्या स्त्रीला बाळाला घेऊन आपल्या वाड्यावरती गेलं आणि देवी म्हणून पाय धुतले बघा देवीचे, ताटात पाय ठेवून पाय धुतले आबा पाटलांनी. एवढी भक्ती अफाट, त्यांना माहीत पडलं होतं की ही देवी. आणि जेवण म्हणून सुंदर असा भात बनवला, तुपाची धार टाकली आणि देवीला खायला दिली. देवीने हे नैवेद्य खा खाल्ल्यानंतर त्या ठिकाणी बघा प्रसाद पुढं पळत सुटली, आबा पाटील पाठीमागं पळत जोरात, अगदी प्रेमानं भक्तीनं ये येडे थांब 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 म्हणत म्हणत ही जी देवी बांधवांनो ज्या ठिकाणी येडेश्वरी माता प्रकट झाली होती त्रेतायुगामध्ये, ती जागा गाभाऱ्याची आज स्वयंभू आहे ती, त्याच ठिकाणी ही देवी गुप्त झाली आणि रेणुका मातेच्या स्वरूपात दर्शन आबा पाटलांना दिलं. बांधवांनो पुढच्या काळामध्ये आबा पाटलांनी हेमाडपंती भव्य असं मंदिर बांधलं, आपल्या जीवनामध्ये कमावली अखंड संपत्ती या ठिकाणी कामी लावली आणि भव्य असं मंदिर उभं त्या ठिकाणी राहिलं. तर बांधवांना आपण येडेश्वरी मातेच्या मंदिरात गेल्यानंतर अवश्य पहा ती जी मंदिराची रचना आहे त्या माहूर गडावरच्या रेणुका मातेच्या मंदिरासारखी सेम टू सेम आहे बघा. मंदिराचा गाभारा हेमाडपंथी, मंदिराला जाताना चार पाचशे ज्या पायऱ्या आहेत त्या जशाच्या तशा, त्या ठिकाणची दीपमाळ, अहो दर्शनाला जी रांग आपण दर लावतो ती जागा जसंच्या तसं आहे बघा. कल्लोळ तीर्थ, एकमुखी दत्त मंदिर, भैरवनाथ मंदिर, सगळ्या ज्या गोष्टी आहेत रेणुका मातेच्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी बघा एकसारखं मंदिर आहे, आपण पहा, निरीक्षण करा. तर बांधवांनो, या ठिकाणी अनेक माणसांच्या मनामध्ये प्रश्न येतो की पार्वती माता म्हणून येडेश्वरी माता या ठिकाणी, मग तुम्ही रेणुका का म्हणताय? हा सुद्धा प्रश्न उद्भवला त्या ठिकाणी. तर बांधवांनो, माता पार्वती म्हणजे सती आहे, लक्षात घ्या. रेणुका माता म्हणजे सती, आदिमाया शक्तीचे सगळे अवतार आहेत. परंतु आपल्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी, भक्तांचं कल्याण करण्यासाठी, दुष्टाचा नाश करण्यासाठी ही वेगवेगळी रूपं आहेत बघा सगळी. रेणुका माता घ्या, आई काळूबाई घ्या, aai tuljabhavani घ्या, तुकाई घ्या, ही सगळी रूपं एक आहेत बघा आदिमाया शक्तीची. म्हणून बांधवांनो, हे जे मंदिर आहे आबा पाटलांनी मूळ मंदिर बांधलं, पुढं सुधारणा झाली ट्रस्टीच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून पुढं सुधारणा झाली. आणि आज बांधवांनो त्या परिसरातील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील येडेश्वरी मातेचं दर्शन घ्यायला लोक येऊ लागले बघा. आणि त्या ठिकाणी सगळ्यांना प्रचिती घडू लागली की येडेश्वरी माता नवसाला पावते. बांधवांनो, आजही नारळी पौर्णिमेला, चैत्र पौर्णिमेला लाखो लोक त्या ठिकाणी येतात, येडेश्वरी मातेच्या पायाशी नतमस्तक होतात आणि त्यांच्या सगळ्या इच्छांची पूर्तता त्या ठिकाणी होते बघा. आजच्या कलयुगात सुद्धा माता दर्शन देते भक्ताला. आज सुद्धा आपण येडेश्वरी मातेच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर तीन चार फूट व्यासाचा जो तांदळ आहे बघा आकार, डोक्यावरती मुकुट, नाकात नथ, अनेक अलंकार गळ्यात, सुंदर असं रूप, अतिशय तेजस्वी रूप येडेश्वरी मातेचं बघा. पाहिल्यानंतर स्वर्ग सुखाचा एक आनंद मिळतो त्या ठिकाणी बघा. दर्शन घेतल्यानंतर मातेचं लाखो लोक त्या ठिकाणी येतात. परंतु बांधवांना, आपण येडेश्वरी मातेच्या मंदिराच्या आवारात आल्यानंतर बघा अनेक भक्त जो दीड कोट डोंगर आहे मातेचा, त्या मातेच्या डोंगराला बघा धागा घेऊन प्रदक्षिणा घालताना दिसतात. परंतु का बरं? अनेक भक्तांना प्रश्न पडतो की ते घालतात म्हणून आपण बी प्रदक्षिणा घालायची, परंतु का? याचं रहस्य बांधवांना असं आहे की माणसाच्या जीवनामध्ये येणारं प्रत्येक संकट, काही घटना वाईट घडतात, या संकटातून मुक्त करण्यासाठी आई तू मला वाचव, मी तुझ्या मंदिराला म्हणजेच त्या भागाला, डोंगराला वेढा घालल धाग्याचा. म्हणून बांधवांनो, धाग्याचा ज्यावेळेला आपण वेढा घालतो, प्रदक्षिणा घालतो, त्यावेळेला मनातली मनात बोलायचं असतं की आई तुम्हाला संकटातून मुक्त कर या, मी तुला धागा घालील पूर्ण या प्रदक्षिणा धाग्याच्या माध्यमातून. म्हणून बांधवांनो, आजही त्या ठिकाणी हजारो भक्त धाग्याच्या स्वरूपात प्रदक्षिणा घालतात बघा डोंगराला. हे त्याचं रहस्य. आता बांधवांनो, दुसरा जो प्रश्न आहे की आजच्या कलयुगामध्ये माता भक्ताला दर्शन देते कशी? तर बांधवांनो, चैत्र पौर्णिमेला यात्रा भरते, लाखो लोक त्या ठिकाणी जमा होतात की चुन्याच्या रानामध्ये चुना वेचण्यासाठी. तर बांधवांनो, आई येडेश्वरी मातेची पालखी जवळजवळ पाच दिवस आमराईच्या बनात असते खाली. आणि त्यावेळेला जो बांधवांनो खरा भक्त असेल, की ज्याची अफाट श्रद्धा येडेश्वरी मातेवरती, निश्चय विश्वास आहे, त्या भक्ताला बांधवांनो आंब्याच्या झाडाला कवड्या लागलेल्या दिसतात बघा. आणि कवड्या म्हणजेच येडेश्वरी माता आहे त्या ठिकाणी प्रत्यक्षात, आणि ती आपल्याला दर्शन देते बघा कवड्याच्या स्वरूपात. आजही बांधवांनो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक चुना वेचण्यासाठी येरमाळ्याला येतात बघा. येरमाळा तुमचं जे स्टँड आहे तिथून फक्त एक दीड किलोमीटर अंतरावरती चुन्याचं रान आहे, कुणी आलं तरी सांगते बघा. तर बांधवांनो अशा प्रकारे येरमाळ्याला येडेश्वरी माता प्रकट झाली बघा. प्रभू रामचंद्रासाठी या ठिकाणी पार्वती माता आली आणि बांधवांनो आबा पाटलांसाठी रेणुका माता या ठिकाणी आली. हे रहस्य आहे बांधवांनो एका भक्तासाठीच. तर बांधवांनो जर भक्तीमध्ये निश्चय असेल, एक निष्ठता असेल तर आजच्या कलियुगात सुद्धा देवी तुम्हाला दर्शन देते या ठिकाणी बघा. म्हणून बांधवांनो चैत्र पौर्णिमेला आपण येरमाळ्याला नक्की जा, आपली कुलमाता आहे ना, नक्की आपण जा आणि मातेचा आशीर्वाद त्या ठिकाणी घ्या. आपण मातेचा आशीर्वाद घेतल्यानंतर माता काय नाही मागत बघा, फक्त भक्तीची भुकेली आहे. आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा आणि येडेश्वरी मातेचं जर कुंकू आपल्या माथी असेल ना कपाळी, तर आल्यालं संकट माता परत माघारी फिरवते बघा. फक्त तेवढा विश्वास पाहिजे. म्हणून बांधवांनो जीवनामध्ये एकदा तरी येरमाळ्याला जा आणि येडेश्वरी मातेचं दर्शन घ्या. सुंदर अशी ही कथा, हे मंदिर बांधलंय कुणी, हे जर आपल्याला आवडलं असेल तर आमच्या चॅनल आपण एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून माता येडेश्वरीचं उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.